आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 27 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 27 सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिन असतो. याचा उद्देश जागतिक स्तरावर पर्यटनाचे महत्त्व आणि त्याचा आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि पर्यावरणीय परिणाम यावर प्रकाश टाकणे आहे. संयुक्त राष्ट्रांच्या पर्यटन संघटनेने हा दिवस 1980 मध्ये सर्वप्रथम साजरा करण्यास सुरुवात केली. पर्यटन उद्योग हा जगातील सर्वात वेगाने वाढणारे क्षेत्र असून ते रोजगार निर्मिती, आर्थिक वाढ आणि सांस्कृतिक आदानप्रदानाचा प्रमुख स्रोत आहे. पर्यटनाने वेगवेगळ्या संस्कृती, परंपरा आणि निसर्गाचे सौंदर्य अनुभवण्याची संधी मिळते. 27 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1777 लँकेस्टर शहर फक्त एक दिवसासाठी अमेरिकेची राजधानी बनले. 1821 मेक्सिकोला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. 1825 स्टॉकटन अँड डार्लिंग्टन रेल्वेने जगातील सर्वप्रथम प्रवासी रेल्वे वाहतूक सुरू केली. 1854 SS Arctic boat Atlantic महासागरात बुडून 300 लोक ठार झाले. 1905 आईन्स्टाईनने E is equal to mc square हे समीकरण पहिल्यांदा मांडले. 1908 फॉर्ड मॉडेल टी गाडीचे उत्पादन सुरू झाले. 1925 डॉक्टर केशव हेडगेवार द्वारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS ची स्थापना. 1940 जर्मनी, इटली व जपानने होन्शू बेटावरील टायफूनमध्ये 5000 लोक ठार झाले. 1958 मिहिर सेन हे इंग्लिश खाडी पार करणारे पहिले आशियाई जलतरणपटू बनले. 1961 सेरा लिओनचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1980 जागतिक पर्यटन दिन साजरा झाला. 1996 तालिबानने काबूल जिंकले. 2003 SMART-1 हा उपग्रह प्रक्षेपित झाला. 2007 नासाने लघुग्रहाच्या पट्ट्यासाठी डॉन प्रोब लॉन्च केले. 2014 जपानमध्ये माउंट ऑन्टेकचा उद्रेक झाला. 27 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1601 लुई 13वा फ्रान्सचा राजा. 1722 सॅम्युअल ॲडम्स अमेरिकन क्रांतिकारी. 1907 भगतसिंग भारतीय क्रांतिकारी. 1907 वामनराव देशपांडे संगीत समीक्षक. 1933 यश चोप्रा चित्रपट निर्माते. 1953 माता अमृतानंदमयी भारतीय धर्मगुरू. 1962 गेविन लार्सन न्यूझीलंडचा क्रिकेटपटू. 1974 पंकज धर्मानी भारतीय क्रिकेट खेळाडू. 1981 लक्ष्मीपती बालाजी भारतीय क्रिकेट खेळाडू. 1981 ब्रॅडन मॅककलम न्यूझीलंडचा क्रिकेट खेळाडू. 27 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1833 राजाराम मोहन रॉय समाजसुधारक. 1917 एदगा देगास फ्रेंच चित्रकार. 1929 शी म परांजपे लेखक व पत्रकार. 1972 SR Ranganathan भारतीय गणितज्ञ. 1975 तिरुवेंकट राजेंद्र शेषाद्री रसायनशास्त्रज्ञ.
1992 अनुताई वाघ, पद्मश्री पुरस्कृत समाजसेविका. 1996 निजबुल्लाह, अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष. 1999 डॉक्टर मेघल आरोळे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते, बहुउद्देशीय ग्रामीण आरोग्य प्रकल्पांच्या संचालिका. 2004 शोभा गुट्टू, शास्त्रीय गायिका. 2008 महेंद्र कपूर, पार्श्वगायक. 2012 संजय सूरकर, भारतीय दिग्दर्शक. 2015 सय्यद अहमद, भारतीय लेखक. 2015 कॉलन कोकुकुडन, भारतीय कार्यकर्ते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.